पुरेशी झोप ही चांगल्या आरोग्यासाठी आवश्यक असते. दिवसा कितीही झोपलो, रात्री झोप घेणे आवश्यक असते. आपल्यापैकी बरेच जण असे आहेत ज्यांना रात्रीच्या वेळी वारंवार लघवीला उठावे लागते. रात्रीच्या वेळी वारंवार लघवीस उठल्याने आपली झोपमोड होते. रात्रीच्या झोपेत व्यत्यय आल्यामुळे आपणास थकवा जाणवतो, तसेच दिवसा चिडचिड आणि एकूणच आरोग्यावर परिणाम होऊ लागतो. वैद्यकीय भाषेत याला निक्युरिया असे म्हणतात. वय वाढणे, मधुमेह, मूत्राशयाचा आजार, औषधाचा परिणाम किंवा आपली बदलती जीवनशैली यामागचे कारण असू शकतात. आपण रात्री वारंवार लघवी होण्याच्या या समस्येकडे दुर्लक्ष करणे योग्य नाही, कारण ही समस्या एखाद्या गंभीर आजाराचे लक्षण असू शकते. रात्री वारंवार झोपमोड होऊन लघवी करण्यासाठी उठण्याची ही समस्या त्रासदायक आहे, पण वेळीच याकडे काळजीपूर्वक लक्ष देऊन योग्य ते उपचार करणे गरजेचे आहे. रात्री वारंवार लघवीला होणे ही एक सामान्य समस्या वाटू शकते, परंतु त्यामागे अनेक कारणे असू शकते. वयानुसार मूत्राशयाची क्षमता कमी होऊ शकते, शरीरात पाण्याचे असंतुलन होऊ शकते किंवा एखाद्या प्रकारचा संसर्ग होऊ शकतो. मधुमेह आणि उच्च रक्तदाब यासारखे आजार देखील या सवयींमुळे निर्माण होऊ शकतात. बऱ्याचदा झोपण्यापूर्वी जास्त पाणी किंवा चहा, कॉफी पिण्याने देखील ही समस्या होते. याकडे दुर्लक्ष करण्याऐवजी त्याचे कारण ओळखणे आणि योग्य दिशेने उपचार करणे महत्त्वाचे असते. जर आपणास वारंवार लघवी होण्याच्या समस्येवर कोणते घरगुती उपाय करू शकतो ते जाणून घेऊया. धने आणि खडीसाखर समप्रमाणात घेऊन त्याची एकत्र वाटून पूड तयार करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यासोबत ही पूड खाल्ल्याने रात्री वारंवार लघवीला होण्याच्या समस्येचे प्रमाण कमी होऊ शकते. धने मूत्रमार्गातील होणारी जळजळ शांत करते आणि जास्त लघवी होण्याच्या प्रक्रिया नियंत्रित होते, तर खडीसाखर शीतल गुणधर्म शरीराला आराम देते. हा उपाय केवळ लघवीला होणाऱ्या समस्येपासून आपणास आराम देत नाही, तर पोटाच्या अनेक विकारावर देखील उपयुक्त. हा उपाय संपूर्णतः नैसर्गिक आणि सुरक्षित उपाय आहे. काळे तीळ थोडेसे भाजून घ्यावेत आणि त्यामध्ये गूळ घालून लाडू तयार करावा. हा लाडू दररोज रात्री झोपण्यापूर्वी खावा. तिळामध्ये असणारे खनिज द्रव्ये मूत्राशयाच्या स्नायूंना बळकट करतात, तर गूळ शरीराला उष्णता आणि ऊर्जा मिळवून देण्यास मदत होत असते. हा उपाय आपण ज्यांना रात्री थंडी जाणवते किंवा लघवीवर नियंत्रण ठेवण्यास अडचण निर्माण होते, हा उपाय केल्याने शरीरातील कार्यप्रणाली संतुलित होते. झोपेमध्ये अडथळा येऊ देत नाही. तसेच बडीशेपचा उपयोग सर्वसाधारणपणे आपल्याकडे पचनासाठी केला जात असतो, पण ही मूत्रविकारावर सुद्धा अतिशय फायदेशीर ठरते. एक चमचा बडीशेप 1 कप पाण्यात उकळावी, नंतर ती गाळून घ्यावी. हे पाणी कोमट असताना झोपण्याच्या आधी अर्धा तास आधी घ्यावं. हा काढा मूत्राशयाला आराम देतो, सूज कमी करतो आणि वारंवार लघवी होण्याच्या समस्येवर नियंत्रण येते. ही बडीशेप काढा नियमित प्यायल्याने युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन म्हणजे UTI होण्याच्या शक्यता कमी होते. याची चव सौम्य, गोडसर, थंडावा देणारी असल्यामुळे झोपेतसुद्धा शांत आणि गाढ लागण्यास मदत होते. आपण फक्त उपाय नाही तर काही डेली रुटीनमध्ये साधे सोपे बदलही या समस्येचा आराम मिळवून देतात. उदाहरणार्थ, झोपण्याच्या अगोदर किमान 2 तास आधी द्रव पदार्थ पिणे कमी करावे. कॉफी किंवा थंड पेयापासून दूर राहावे. आपण झोपण्यापूर्वी मूत्राशय पूर्णपणे रिकामे करणे आणि दररोज हलका व्यायाम किंवा योगासने करणे उपयुक्त ठरू शकते. विशेष करून आपण कपालभाती आणि मलासन यासारखे योगासने करावी. तणाव आणि चिंता कमी करणे देखील गरजेचे आहे, कारण याचा थेट परिणाम मूत्रविकार होतो. अशा या छोट्या छोट्या सवयींमुळे तुमची रात्र अधिक शांत आणि दिवस अधिक ऊर्जावान आणि समाधानी जाईल.